आरोग्य तज्ज्ञांच्या मतानुसार शरीराला डिटॉक्स करण्याची सर्वोत्तम वेळ असते ती म्हणजे सकाळ सकाळी. सकाळ सकाळी तुम्ही तुमच्या शरीराला डिटॉक्स करू शकता आणि अनोशीपोटी तुम्ही पपईचं सेवन केल्याने तुमचं शरीर हे नैसर्गिकरित्या डिटॉक्स होतं. कारण पपईमध्ये पेपेन नावाचं एन्झाईम असतं. हे पेपेन नावाचं एन्झाईम काय करतं, आपल्या पचनक्रिया आहे ती पचनक्रिया सुधारण्यास मदत करतं आणि जर आपली पचनक्रिया व्यवस्थित राहिली तर आपलं शरीर देखील नॅचरली डिटॉक्स व्हायला सुरुवात होते. आता ज्या व्यक्तींना कोलेस्ट्रॉल आहे किंवा उच्च रक्तदाब आहे, हृदयरोग आहे, मधुमेह आहे, विशेषतः म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा व्यक्ती देखील पपईचं सेवन करू शकतात. वजन कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट असते ते म्हणजे सकाळ सकाळी पपईचं सेवन करणं. कारण वजन वाढण्याची दोन मेन कारणं असतात, ते म्हणजे तुमचं जर पचनक्रिया व्यवस्थित नसेल तरी देखील तुमचं वजन वाढतं आणि दुसरं म्हणजे गरजेपेक्षा जास्त कॅलरीज घेतल्या तरी देखील तुमचं वजन आहे ते वाढतं. पपईचं सेवन प्रत्येक व्यक्ती करू शकतात, पण ज्या गरोदर महिला आहेत त्या फक्त पपईचं सेवन करू शकत नाहीत. त्याचं सेवन आहे ते अनोशीपोटी करायचं आहे. याचा अर्थ असा होत नाही की सकाळी उठलात आणि लगेचच तुम्ही पपई खायला बसलात किंवा पपईचा ज्यूस घ्यायला बसलात, असं नाही करायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला गरम पाणी घ्यायचं आहे. जसं तुमच्या शरीराला जितकी गरज आहे तितकंच पाणी प्या, गरजेपेक्षा जास्त पाणी पिऊ नका. कुणी कितीही सांगितलं असेल की 4 ग्लास पाणी प्या, 2 ग्लास पाणी प्या, पण तुम्हाला तितकं पाणी प्यायचीच इच्छा नसेल तरी देखील तुम्ही पाणी पित असाल तर तुमच्या शरीराला ते हानिकारक आहे. त्याच्यामुळं आपल्या शरीराची गरज ओळखून पाणी प्या आणि जितकी गरज आहे तितकंच गरम पाणी प्या. गरम पाणी याचा अर्थ असा होत नाही की कडक गरम प्यायचं, म्हणजे जसं आपण चहा कॉफी पितो तितकं गरम प्यायचं नाही, थोडंसं कोमट पाणी प्यायचं आहे, जे प्यायल्यानंतर आपल्या जीभ भाजणार नाही किंवा पिताना आपणाला त्रास होणार नाही, इतकंच कोमट तुम्हाला पाणी प्यायचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जितकी गरज आहे त्या गरजेनुसार तुम्ही पाणी पिऊ शकता. आता पपईचं सेवन कधी करायचं आहे तर ज्यावेळेला तुम्ही नाश्ता घेता त्या नाश्त्याच्या बदली तुम्ही पपईचा ज्यूस घेऊ शकता. त्याच्यामुळं काय होईल, तुम्ही नाश्त्यामध्ये ज्या कॅलरीज घेणार आहात त्या कॅलरीज ॲटोमॅटिकली कमी होतील आणि ह्या कॅलरीज कमी झाल्यामुळं तुमचं वजन कमी होण्यास फायदा होईल. त्याचबरोबर दुसरा फायदा होतो म्हणजेच पपईमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतं आणि फायबर मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपणाला सारखी सारखी भूक लागत नाही, त्यामुळे भुकेवरती कंट्रोल होतो आणि शरीराला ज्या जीवनसत्वांची गरज आहे ते सगळे जीवनसत्व या पपईमध्ये असतात. म्हणजे खनिज म्हणा किंवा जीवनसत्व म्हणा, सगळ्या प्रकारची जीवनसत्व खनिज या पपईमध्ये असतात. त्याच्यामुळं शरीराचं कोणतंही नुकसान न होता तुमचं वजन आहे ते कमी होतं, त्याचबरोबर तुमचं शरीर आहे ते डिटॉक्स होण्यास मदत होते.
पपईमध्ये असंख्य फायदे आहेत. त्याच्यामधला एक फायदा तो म्हणजे आपली पचनक्रिया आहे ते सुरळीत ठेवतं. पपईमध्ये पेपेन नावाचं एन्झाईम असतं जे पचनक्रिया सुरळीत ठेवतं आणि पपईमध्ये नैसर्गिक डिटॉक्सफायर म्हणून काम करते. तर डिटॉक्स म्हणजे काय, तर शरीरातील टाकाऊ पदार्थ काढणे होय, म्हणजे शरीरातील नको असलेला पदार्थ बाहेर खेचण्याचं, काढून टाकण्याचं काम करते. याशिवाय पपईतील पेपेन पचनक्रिया सुधारते, ज्यामुळे आतड्यांचे आरोग्य चांगले राहते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास आपणाला होत नाही किंवा बद्धकोष्ठतेचा जो त्रास असतो तो दूर होतो. आता दुसरं फायदा आहे ते म्हणजे वजन नियंत्रित राहतं. सगळ्यात बेस्ट म्हणजे आपलं वजन आहे ते दिवसेंदिवस वाढतं. पपईमध्ये कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असतं. वजन नियंत्रित ठेवण्यास पपई अधिक फायदेशीर ठरते. उपाशीपोटी पपईचं सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. याशिवायच इन्सुलिनची मात्रा देखील सुधारते, त्यामुळे आपलं पोट देखील भरतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते. पपईमध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा भरपूर असते, त्याच्यामुळे आपली जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती वाढते. पपईमध्ये गरजेपेक्षा 200 पटीपेक्षा अधिक व्हिटॅमिन सी हे केवळ पपई खाल्ल्यामुळं आपल्या शरीराला मिळतात, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती आहे ती देखील वाढते. चौथा आहे मधुमेहासाठी गुणकारी. पपई चवीला गोड असली तरी त्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही. कपभर पपईच्या तुकड्यामध्ये केवळ 8.3 ग्रॅम साखर असते, यामुळे मधुमेहानी पपई खाणे हितकारक आहे. तसेच पपई खाल्ल्याने मधुमेह जडण्यापासून देखील आपला बचाव होतो. आता पाचवा आहे ते म्हणजे डोळ्यांचं आरोग्य सुधारते. पपईमध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात आढळते. डोळ्यांच्या आरोग्य राखण्यासाठी व्हिटॅमिन ए अत्यंत गरजेचं आहे. वाढत्या वयानुसार दृष्टी कमी होण्याची शक्यता असते. या समस्यावर बचाव करण्यासाठी पपईचा आहारामध्ये समावेश करणं जास्त फायदेशीर ठरतं. सहावं आहे ते म्हणजे सांधेदुखीपासून आराम मिळतो. जसजसं वय वाढायला लागतं तसतशी आपले सांधेदुखी देखील वाढायला लागते.
पपईमध्ये
वेदनाशामक गुणधर्म देखील असतात, ज्यामुळे आपले सांधेदुखी आहे ते पपई खाल्ल्यामुळे कमी होतात किंवा पपईमध्ये व्हिटॅमिन सीचे घटक जास्त असल्यामुळे सांधे आपले मजबूत होतात. त्याचबरोबर सांध्यांमधली जी सूज आहे ती सूज कमी होण्यास फक्त पपई मदत करते. त्याच्यामुळे आपल्या आहारामध्ये पपईचं सेवन करणं जास्त गरजेचं आहे. आणि फक्त एक दिवस पपई खाल्ल्यानं काही होणार नाही, दररोज तुम्ही पपईचं सेवन करणं गरजेचं आहे. सातवं आहे ते मासिक पाळीचा त्रास कमी होतो. अनियमित मासिक पाळी होत असेल त्या काळामध्ये जर तुम्ही पपईचं सेवन केलं तर तुमची मासिक पाळी नियंत्रित राहते. आठवं आहे ते म्हणजे कर्करोगापासून बचाव होतो. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट घटक शरीरातील फ्री रॅडिकलमुळे तुमचा बचाव करतात.
तसेच पपईमध्ये बीटा कॅरेटीन जे आतड्यांच्या कर्करोगापासून बचाव करतं. नववं आहे ते ताणतणाव कमी होतो. दिवसभराच्या धावपळीमध्ये आपण एक वाटीभर जर पपई खाल्ली तर त्याच्यामुळं आपल्या शरीरातील जे हार्मोन्स आहेत ते नियंत्रित राहतात, संतुलित राहतात आणि त्याच्यामुळं आपल्या शरीराला फायदा होतो. दहावं आहे ते शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी होतं. सगळ्यात मेन मुद्दा.